नरखेड येथील दगड फोडणाऱ्या मजुराचा मुलगा बनला सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर. महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाच्या वतीने दोन हजार तेवीस मध्ये घेण्यात आलेल्या सेल टॅक्स इन्स्पेक्टर परीक्षेमध्ये मोहोळ तालुक्यातील नरखेड येथील गरीब कुटुंबातील बालाजी शिवाजी कसबे यांनी परीक्षेत यश संपादन केले. मोहोळ पोलीस स्टेशन वडवळ बीटचे गणेश शिंदे यांच्या हस्ते मंगळवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास बालाजी कसबे यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. बालाजी कसबे यांचे प्राथमिक शिक्षण मोडनिंब येथे तर माध्यमिक शिक्षण बार्शी येथे झाले. घरची परिस्थिती हलाखीची असताना देखील गरिबीवर मात करत कोणत्याही प्रकारचा क्लास न लावता स्वतः अभ्यासात सातत्य ठेवून हे यश संपादन केले आहे. वडील शिवाजी कसबे यांना शेती कमी असल्याने दगड फोडून आपल्या मुलाला शिकवले. आई घरकाम व दुसऱ्याच्या शेतात मजुरी करण्यासाठी जात असे. आई वडिलांनी कष्ट करून शिकवल्याने मुलाने कष्टाचे चीज केले आहे. बालाजी कसबे यांनी यापूर्वी सहाय्यक निबंधक वर्ग एक, सहाय्यक गटविकास अधिकारी या पदाला गवसणी घातली आहे. मागील सहा महिन्यात राज्य लोकसेवा आयोगाच्या एक नव्हे, दोन नव्हे तर तब्बल तीन परीक्षेत बालाजी कसबे यांनी यश संपादन केले आहे. यापुढील काळात आणखीन अभ्यासात सातत्य ठेवून उपजिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी होण्याचे ध्येय डोळ्यासमोर ठेवले असल्याचे बालाजी कसबे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. या यशासाठी चुलते पी एस I Ganesh Kasbe यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. बालाजी कसबे यांच्या निवडीनंतर नरखेड गावात फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली. दगडफोड्याचा मुलगा सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर झाल्याबद्दल गावात त्याचे मित्रपरिवारामध्ये कौतुक होत आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.